मुंबईत ठिकठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. परिणामी मुंबईच्या वेगाला ब्रेक लागण्यास सुरुवात झाली आहे. मुंबई घड्याळाच्या काट्यावर धावते असं म्हणतात. सकाळी 4 वाजल्यापासूनच मुंबईत लगबग सुरू होते. अनेक ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. त्याचा परिणाम आता मुंबईच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवर झाला असून बेस्ट बसेस आणि मुंबईची लोकल वाहतूक कोलमडलेली पाहायला मिळते. सकाळी कामावर जाण्यासाठी घर सोडणाऱ्या नोकरदारांचे हाल होताना दिसत आहेत. एकूणच सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वेग मंदावल्यानं ठरलेल्या वेळेत कार्यालय गाठता येत नाहीये. त्यामुळे कामाच्या ठिकाणी लेटमार्क निश्चित आहे. लोकल सेवा ही मुंबईची जीवन वाहिनी म्हणून ओळखली जाते. दररोज लाखो लोक ट्रेनने प्रवास करतात. दादरच्या रेल्वे रुळावर पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईहून कसारा आणि खोपोलीकडे जाणाऱ्या लोकल उशिरानं धावत आहेत. त्याचबरोबर पावसाचा फटका आता लोकल सेवेवर बसण्यास सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी अनेक लोकल गाड्या रद्द करण्यात येत आहेत. त्याचबरोबर मध्य रेल्वे, हार्बर मार्ग आणि पश्चिम रेल्वेवर पावसाचा फटका बसलाय. लोकल सेवा तब्बल 20 ते 25 मिनिटं उशिरानं सुरू आहे. मुंबईत झालेल्या मुसळधार पावसाचा परिणाम सखल भागात दिसून येतोय. पाणी साचल्यानं अंधेरी सबवे बंद झालाय. दहिसर टोल नाक्याजवळ पश्चिम द्रुतगती महामार्गावर पाणी साचलंय. मालाड सबवेमध्ये सुद्धा पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे. जोगेश्वरी पश्चिम द्रुतगती महामार्गाजवळ पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. वडाळा, कुर्ला आणि दादर पारसी कॉलनी येथे गुडघाभर पाणी साचलंय. मुंबईत संततधार पावसामुळे चुनाभट्टी विभागातील चुनाभट्टी रेल्वे स्टेशन, आंबेडकर नगर, त्याचबरोबर समर्थनगर, भक्तिधाम रोड, धावजी केणी मार्ग, भाजी मार्केट, VN पूर्व मार्ग येथे पाणी साचलंय. स्वदेशी मिल कामगारांच्या घरात पावसाचं पाणी आलेलं आहे. परळ हिंदमाता, सायन गांधी मार्केट परिसरात सुद्धा पाणी साचलंय.